पुण्याच्या मध्यवर्ती बुधवार पेठेत एका जुन्या पडक्या वाड्यात एक आजी राहायच्या. घरात वीज नव्हती, टी व्ही, फ्रीज, मिक्सर काहीच नव्हतं. दिवसा सूर्यप्रकाशात तर रात्री कंदिलाच्या उजेडात त्या जगायच्या. त्यांचं कुटुंब म्हणजे घरातील मांजरे, मुंगूस, घुबड आणि काही पक्षी. ह्या आजी म्हणजे ज्येष्ठ वनस्पतीशास्त्रज्ञ, लेखिका आणि निसर्गाची खरी सखी डॉक्टर हेमा साने. लेखिका म्हणून त्यांचं योगदान अफाट होतं. त्यांनी तीसहून अधिक पुस्तकं लिहिली. आपले हिरवे मित्र, पुणे परिसरातील दुर्मिळ वृक्ष या पुस्तकांमधून त्यांनी सामान्य माणसाला झाडाची ओळख करून दिली. तर बुद्ध परंपरा आणि बोधिवृक्ष या पुस्तकात त्यांनी निसर्ग आणि इतिहास एकत्र गुंफला. देवनम पिय पियदसी राजो अशोक या पुस्तकात त्यांनी सम्राट अशोकाचं चरित्र नव्याने मांडलं. तर बायोलॉजी आणि इंडस्ट्रीयल बॉटनी यांसारखी शैक्षणिक पुस्तकं विद्यार्थ्यांसाठी लिहिली. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर साने यांचं राहत्या घरी निधन झालं. शेवटच्या काळात त्या स्वतःच्या नवीन पुस्तकावर काम करत होत्या. त्या असं म्हणतात की, "I don't give any message or lessons to anyone. Rather, I echo the famous quote of Lord Buddha, find your own path." Doctor Sane यांचं आयुष्य साधेपणाचं आणि पर्यावरणाशी एकरूप होऊन जगण्याचं उत्तम उदाहरण होतं. विहिरीचं पाणी, कंदिलाचा प्रकाश आणि सौर ऊर्जेवर चालणारा छोटासा दिवा, एवढ्यातच त्यांनी जगाला दाखवून दिलं की निसर्ग पुरेसा आहे. म्हणूनच द बुकबिन नवरात्रीची ही पाचवी माळ या विलक्षण लेखिकेला, हिरव्या मित्रांच्या या सच्चा साथीदाराला, म्हणजेच डॉक्टर हेमा साने यांना.